नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचे चौथे पुष्प तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. गाण्याचे नाव आहे लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा. तर हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. बोला आई अंबाबाईचा, aai Tuljabhavani चा.
उधो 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 उधो.
लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा.
लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा.
मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. हे लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
वीज तळपली, आग उसळली, ज्योत झळकली आई ग.
या दिठीची काजळ काळी रात सरली आई ग.
बंध विनला, भेद शिनला, भाव विनला आई ग.
परदुखाची आस जीवाला रोज छळते आई ग.
हे माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट या कपाळीला. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भवानीचा.
हे लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा.
आई राजा उध उध उध.
उध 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 उध.
तुळजापूर तुळजा भवानी आईचा.
उध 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 उध.
माहुरगडी रेणुका देवीचा.
उध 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 उध.
aai ambabai चा.
उध उध.
देवी सप्तशृंगीचा.
उध उध.
वा सकल कलाधिपती गणपती धाव.
गोंधळाला या.
ओ पंढरपूर वासिनी विठाई धाव.
गोंधळाला या.
हे गाज भजनाची येऊ दे ग, झांज सृजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटेल टाहो या प्रपाताचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. धन्यवाद.